नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे कर्नाटकातील मांड्या जिल्ह्यामधून. एक पस्तीस वर्षांची आंटी शरीर सुखासाठी भुकेली होती. ती पंचवीस तीस वयाच्या मुलांच्या शोधात होती की कोणता तरी धिप्पाड एखादा मुलगा आपल्याला भेटेल आणि आपली वासना शमवू शकेल. अशाच या आंटीने शरीर सुखासाठी आपला जीव गमावला आहे. चला तर मग आजच्या सत्य घटनेला सुरुवात करूया. मांड्या जिल्ह्यातील ही पस्तीस वर्षांची स्त्री, हिचे ऑलरेडी एक लग्न झालेले होते. हिला दोन मुले देखील होते, परंतु हिला सवय लागली होती नवीन नवीन मुले सोशल मीडियावर बघण्याची. ही फेसबुकवरती नवीन नवीन मुलांचे डी पी बघायची. जो मुलगा हिला आवडला त्याला ही स्वतःहून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायची. हिला असाच एके दिवशी पुनीत नावाच्या एका मुलाचे अकाउंट दिसले. त्या अकाउंटवरती हिने स्वतःहून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आता एखाद्या स्त्रीची स्वतःहून फ्रेंड रिक्वेस्ट येते म्हटल्यावरती नव्वद टक्के मुले ही फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतातच, तशी पुनीतने देखील केली. आता फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाल्यानंतर पुनीत तिला व्यवस्थित तिच्यासोबत चॅटिंग करायला सुरुवात करतो. परंतु हळूहळू पुनीतला समजते की ही प्रीती जरा पुढच्या डब्यामधली आहे. प्रीती आता त्याच्यासोबत चॅटिंगवरती दोन तीन दिवसातच इतकी खुलून गेली आणि सर्व गोष्टी विचारायला सुरुवात करते. प्रीती त्याला म्हणते, तू कुठे राहतो, काय करतो, मी तुझ्यावरती खूप प्रेम करते, मला तुला भेटायचं आहे आणि तुझ्यासोबत काही वेळ घालवायचा आहे. आता पुनीत समजून गेला की हिला आपल्याकडून काय पाहिजे आहे. पुनीत देखील तयार होतो आणि त्यांची भेटण्याची वेळ ठरते. आता प्रीती तिच्या घरच्यांना न सांगता पुनीतला भेटण्यासाठी बाहेर पडते. बाहेर पडल्यानंतर पुनीत एक कार घेऊन येतो आणि हे दोघे त्यानंतर थोडा वेळ कारमध्ये घालवतात. कारमधून एका लॉजवरती पुनीत तिला घेऊन जातो. लॉजवरती ते दोघे एकजीव होतात. आता हे झाल्यानंतर पुनीत संतुष्ट होतो, परंतु ही प्रीती नावाची आंटी अजिबात संतुष्ट होत नाही. ही पुनीतला म्हणते, आपण अजून एकदा करू. त्यानंतर पुनीत तिला लॉजवरून एका शेतावर घेऊन जातो आणि तेथे ते दोघे संभोग करतात. तेथे देखील प्रीती त्याला म्हणते की आता मला फक्त तू आणि तूच पाहिजे, तुझ्याशिवाय दुसरा कोणीच नको, मला तुझ्यासोबत राहायचं आहे. आता मात्र पुनीतला घाम फुटलेला होता. दोन वेळेस शरीर संबंध करूनही आंटी तृप्त होत नव्हती. पुनीतने पुन्हा एकदा तिच्यासोबत शरीर संबंध बनवले, परंतु आंटी अजून देखील तृप्त होईना. शेवटी पुनीतला कळून चुकले की ही वासनेने बरबटलेली स्त्री हिच्या नवऱ्यापासून देखील सुखी नाहीये आणि ही आपल्या गळ्यात पडण्याच्या मागावर आहे. त्यामुळे पुनीत तिला म्हटला की आता जे झाले ते बस झाले, आता तू तुझ्या घरी जा. त्यावर प्रीती पुनीतला म्हणाली की मी माझ्या घरी जाण्यासाठी तुझ्याकडे नाही आले, मला आता नेहमीसाठी तुझ्याकडे राहायचे आहे. त्यावर पुनीतची सटकते.
पुनीतचा आणि प्रीतीचा तेथे वाद होतो. प्रीती त्याला म्हणते, हवे तर मी तुला पैसे देते, परंतु तू माझ्यासोबत असे संबंध कायमस्वरूपी बनवत राहा. पुनीतला हे अजिबात सहन होत नाही. पुनीतच्या लक्षात येते, जर ही स्त्री आपल्या गळ्यात पडली तर कदाचित आपल्याला हिच्यासोबत लग्न करावे लागेल. म्हणून पुनीत तिथे तिच्यावर रागाने हल्ला करतो आणि तिथेच तिचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर आता पुनीत घाबरून जातो. आता या मृतदेहाचं नक्की करायचं काय? ही तर आपल्यासोबतच आलेली आहेत. जर आता याची माहिती पोलिसांपर्यंत गेली किंवा ही माझ्याकडे आहे हे समजले तर मला कदाचित जेलला जावे लागेल. त्यामुळे पुनीत तिचा मृतदेह उचलतो, त्याच्या कारमध्ये टाकतो आणि मांड्या जिल्ह्याच्या कट्टरघट्टा जंगलाजवळ त्याच्या शेतात घेऊन जातो. त्याच्या शेतामध्ये एक मोठा खड्डा बनवतो आणि त्या खड्ड्यात तो मृतदेह पुरून देतो आणि तिथून निघून जातो. त्यानंतर आता प्रीतीच्या घरचे प्रीती नक्की कुठे गेली कुठे गेली याची वाच्यता होते, इकडे तिकडे शोधाशोध होते, परंतु प्रीती कोणालाही सापडत नाही. त्यानंतर पोलिसात तक्रार दिली जाते. तिथून पुढे पोलीस कॉल डिटेल्स वगैरे सी डी आर काढायला सुरुवात करतात आणि फेसबुक मेसेजेसवरून त्यांना समजते की ही पुनीत नावाच्या सत्तावीस वर्षाच्या तरुणासोबत संपर्कात होती. त्यावरून पोलीस पुनीतला घेरतात. सर्वप्रथम पुनीत त्यांना सर्व काही गोष्टी खऱ्या सांगत नाही, परंतु पोलीस जेव्हा त्याला पोलिसी खाक्या दाखवतात तेव्हा पुनीत घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगतो आणि आपला गुन्हा कबूल करतो. तो पोलिसांना हे देखील सांगतो की ही स्त्री शरीर संबंधासाठी मला पैसे देऊ करत होती. ही स्त्री शरीर संबंधासाठी खूप भुकेलेली होती. शरीर संबंधाच्या गोष्टीवरूनच आमच्या दोघात वाद झाला आणि या वादात रागात माझ्याकडून हिची हत्या झाली. आता पोलीस पुनीतला काय शिक्षा करायची ती करतीलच, परंतु या घटनेपासून आपण देखील सावध राहिले पाहिजे. अशाच वासनेने बरबटलेले आंटी सध्या सोशल मीडियावर भरपूर प्रमाणात फिरत आहेत. त्यांची पुढची शिकार आपण देखील असू शकतो, त्यामुळे सावध रहा, सतर्क रहा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहेत. अशा सत्य घटना, crime व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.